उद्यापासून लालबागच्या ट्रस्टी आणि मुंबईकरांना त्यांना आग्रहाचं निमंत्रण आहे महाराष्ट्रातील मराठ्यांकडून. त्यांनी दररोज दररोज आझाद मैदानाच्या परिसरामध्ये जेवायला यायचं. कशाला? हा, ते आमच्यातर्फे तुम्हाला काय आहे? हे आमच्यातर्फे तुम्हाला आमंत्रण आहे. लालबागची जेवढी ट्रस्टी आहे, लालबागच्या परिसरातले सर्व भक्त आणि त्यातली त्यात परत मुंबईकर सुद्धा. काय मुंबईमध्ये काय दीड दोन तीन कोटी काय जी लोकसंख्या असेल ना, तुमची किती बी संख्या असू द्या, आझाद मैदानावर आल्याच्या नंतर तुम्ही उपाशी जाणार नाहीत बरं. हा.
साधं सुद्धा आमंत्रण नाही, पुरणपोळीचं आमंत्रण आहे.
तर या उद्यापासून जोपर्यंत लढाय तोपर्यंत तुम्ही उपाशी जाणार नाहीत. तुम्ही एक दोन दिवस आमची गैरसोय केली, मराठ्यांनी शंभर दिवसाची सोय केली.